दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मुंबई येथे एकशे सव्वीसावी क्षेत्रीय रेल उपयोगकर्ता परामर्शदात्री समिती मुंबई बैठक मध्य रेल्वे महाप्रबंधक धर्मवीर मीना यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली. मध्य रेल्वे सल्लागार समितीचे अर्थातच झेड आर you C सीचे गणेश डोंगरे यांनी बैठकीमध्ये सोलापूर पुणे हुतात्मा एक्सप्रेस सकाळी साडेसहा वाजता सोलापूरहून पुण्याला जाते. रोज सोलापुरातून अनेक युवक आणि महिला कामासाठी पुण्याला ये जा करतात. हडपसर भागामध्ये I T कंपन्या मोठ्या प्रमाणात आहेत. गाडी हडपसरला न थांबता पुण्याला जाते आहे. पुणे रेल्वे स्टेशनवरून पुन्हा हडपसरला कंपनीला कामाला जाताना ट्रॅफिकमुळे दोन तास लागतात. त्यामुळं प्रवाशांचे खूप हाल होत आहेत. तसंच हडपसर रेल्वे स्टेशनवर पन्नास टक्के प्रवासी उतरतात. सोलापुरातील प्रवाशांचं हित लक्षात घेता हडपसरला थांबा मिळवा अशी मागणी गणेश डोंगरे यांनी केली आहे. यावर रेल्वे प्रशासनानं सकारात्मक उत्तर दिलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.